नमस्कार मित्रांनो, अत्यंत महत्त्वाचा टेक्निकल व्हिडिओ आता आपण बघणार आहोत. आपल्या बऱ्याचशा बांधवांचे कॉमेंट्स आलेले होते की सर, Google Drive बद्दल माहिती द्या. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये मी आपल्याला आपल्या मोबाईलमध्ये इनबिल्ट असलेलं Google Drive जे असते ॲप, त्याची संपूर्ण सविस्तर माहिती देणार आहे. तर मित्रांनो, आपल्या मोबाईलमध्ये Google Drive नावाचं एक ऑप्शन असते किंवा ॲप असते आणि त्यामध्ये आपण कुठल्याही ज्या फाईल असतात, फोटो फाईल असेल किंवा इतर कुठल्याही फाईल असेल, त्या आपण अत्यंत सुरक्षितपणे सेव्ह करून ठेवू शकतो. तर मित्रांनो, Google Drive मध्ये आपण फोल्डर वगैरे कसे तयार करायचे, फाईल अपलोड कशी करायची, त्यानंतर एखाद्या फाईलची लिंक कशी शेअर करायची, त्या लिंकला परमिशन कशी द्यायची, याची संपूर्ण सविस्तर इत्थंभूत माहिती मी आपल्याला सविस्तरपणे देणार आहे. तर नमस्कार, मी राज मेश्राम, मराठी शाळा.कॉम या युट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आपल्या अँड्रॉइड मोबाईलमध्ये असलेलं Google Drive जे आहे त्याची संपूर्ण सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ होणार आहे, त्यामुळे व्हिडिओला स्किप न करता पूर्ण बघा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक व शेअर करा. चला तर मग सुरू करूया. तर मित्रांनो बघा, ही माझ्या मोबाईलची स्क्रीन आहे आणि यामध्ये जसा हा अँड्रॉइड मोबाईल आहे तर यामध्ये बघा एक ऑप्शन असते, म्हणजे इनबिल्ट काही ॲप असतात. तर हे जे आहे हे गुगलचे ऑप्शन आहे आणि ॲप आहे आणि यामध्ये आपल्याला Google Driveचं ऑप्शन भेटते. तर मित्रांनो, या बाकीच्या ॲपची माहिती सुद्धा आपण लगेचच लवकरच एका व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर आज आपण जे Google Drive आहे, जे आपल्या मोबाईलमध्ये इनबिल्ट असते, त्याची संपूर्ण माहिती मी आपल्याला देणार आहे. तर बघा, माझ्या मोबाईलमध्ये हे Google Drive आहे, याला मी ओपन करून घेतो. ओपन केल्यानंतर मित्रांनो बघा, आता मी बऱ्याचशा गोष्टी इथे सेव्ह करून ठेवलेल्या आहे. तर मित्रांनो, यामध्ये आपल्याला हे आपल्या ईमेलला लिंक राहते आणि जरी आपला मोबाईल जरी बदलला तरी आपल्याला ह्या ज्या आपल्या फाईल आहे या सेव्ह असतात आणि कुठूनही आपल्याला ॲक्सेस सुद्धा करता येतात. तर सगळ्यात महत्त्वाचं बघा, आता माझ्याकडे ऑलरेडी खूप साऱ्या इथे फाईल मी अपलोड करून ठेवलेल्या आहे. तर मी आपल्याला इथे प्रत्येक गोष्ट सविस्तर सांगणार आहे. तर बघा, हे आपलं Google Drive आहे, याला ओपन केल्यानंतर अशा पद्धतीचा इंटरफेस दिसणार आहे. जर आपल्या नवीन मोबाईल असेल तर इथे काहीच आपल्याला दिसणार नाही आहे. तर बघा, इथे तीन रेषा आहे, यावर जर आपण क्लिक केलं तर काही तिथे ऑप्शन आपल्याला दिसणार आहे Google Drive संदर्भात. तर बघा, इथे रिसेंटवर जर गेलो तर आपण रिसेंटली ज्या काही फाईल अपलोड वगैरे केलेल्या असतील त्या दिसणार आहे. बिनमध्ये केलेल्या त्या इथे दिसणार आहे. बॅकअपमध्ये आपल्याला बॅकअपची दिसणार आहे आणि त्यानंतर सेटिंगमध्ये आपल्याला काही सेटिंग वगैरे तिथे करता येणार आहे अशा पद्धतीचा. तर बघा मित्रांनो, आपल्याला Google Drive मध्ये जवळपास 15 GBचा स्टोरेज मिळणार आहे आणि इथे आपण 15 GB पर्यंत आपला डाटा सेव्ह करून ठेवू शकतो. हा खूप जास्त डाटा आहे मित्रांनो. आपल्याला 15 GB data म्हणजे फाईल अपलोड करण्यासाठी खूप जास्त असणार आहे, त्यामुळे आपल्यासाठी खूप हे महत्त्वाचं असणार आहे. तर बघा, इथे वर जिथे आता इथे फोटो दिसत आहे, इथे हे आपलं अकाउंट असणार आहे. यावर जर आपण क्लिक केलं तर आपलं जे काही अकाउंट आहे ते आपल्या समोर येणार आहे, अशा पद्धतीचं ईमेल अकाउंट. तर बघा, आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे Google Driveमध्ये आपणाला आपण फाईल वगैरे अपलोड करता आपल्याकडे जवळपास आपण बरेच जण आपण अँड्रॉइड मोबाईल वापरतो आणि आपणाला बऱ्याचशा अशा फाईल वगैरे येत असतात ऑफिसच्या किंवा इतर कोणत्याही, तर त्या फाईल आपण इथे अपलोड करून ठेवू शकतो. तर बघा, इथे आपल्याला हे जे प्लसचं चिन्ह आहे यावर जर आपण क्लिक केलं तर बघा काही ऑप्शन आपल्याला दिसणार आहे. यामध्ये सगळ्यात पहिलं जे ऑप्शन आहे ते असणार आहे फोल्डरचं, त्यानंतर अपलोडचं, स्कॅनचं, इथून स्कॅन सुद्धा करता येणार आहे. त्यानंतर गुगल डॉक्युमेंट्स म्हणून आहे, गुगल शीट आहे, गुगल स्लाइड आहे. तर बघा मित्रांनो, एखादी फाईल जर आपल्याला अपलोड करायची असेल तर आपण सरळ इथे अपलोडवर जर क्लिक केलं तर आपल्याला जे काही फाईल आहे ते आपल्याला दिसणार आहे आणि इथे आपण त्या अपलोड करून घेऊ शकतो. तर आपल्या मोबाईलमधल्या फाईल तिथे आपल्याला दिसणार आहे. एखादी PDF वगैरे असेल किंवा काही असेल तर ते आपण सेव्ह करून घेऊ शकतो. तर बघा मित्रांनो, माझ्या मोबाईलमध्ये मी इथे काही फोल्डर तयार केलेले आहे. तर मित्रांनो, एकापेक्षा जास्त जर काही फोल्डर फाईल जर आपल्याला सेव्ह करायच्या असेल तर त्या आपण अगोदर एक फोल्डर तयार करून ठेवू शकतो. तर आपल्या माहितीसाठी बघा, इथे मी जसं माझे ओळखपत्र म्हणून आहे हे फोल्डर तयार केलेलं आहे. बरेचसे मी फोल्डर इथे तयार करून ठेवलेले आहे, जसं माय ऑर्डर म्हणून आहे, माय डॉक्युमेंट्स म्हणून आहे. तर इथे जसं आता माझे ओळखपत्र, यामध्ये या फोल्डरला बघा मी माझे जे जे काही ओळखपत्र आहे, जसं आधार कार्ड आहे, ड्रायव्हिंग लायसन आहे, नोकरी संदर्भात ओळखपत्र आहे, पॅन कार्ड आहे, वोटिंग कार्ड आहे, हे सर्व इथे अपलोड केलेलं आहे एकाच फोल्डरला. तर या प्लसच्या चिन्हावर जेव्हा आपण क्लिक करतो तेव्हा हे जे फोल्डरचं ऑप्शन आपल्याला दिसणार आहे यावर जाऊन अगोदर आपण फोल्डर तयार करून घेऊ शकतो. बघा, न्यू फोल्डर म्हणून आलेला आहे. इथे त्या फोल्डरचं कुठलं तरी नाव देता येणार आहे आपल्याला, जसं माझे ऑर्डर असं वगैरे काही, आणि याला क्रिएट करता येणार आहे. क्रिएट केल्यानंतर तिथे आपल्याला ते फोल्डर तिथे क्रिएट होणार आहे. जसं बघा इथे आता हे जे फोल्डर आहे आता जे आपण तयार केलं माझे ऑर्डर म्हणून, हे तयार झालेलं आहे आणि यावर जर आपण क्लिक केलं तर इथे काहीच नसणार आहे, कारण इथे कोणतीच फाईल आपण अपलोड केलेली नाही आहे. तर मित्रांनो बघा, आता आपण जसं आता हे फोल्डर आपण इथे तयार करून घेतलेलं आहे माय ऑर्डर म्हणून, यावर आता मी क्लिक करून घेतो. इथे काहीच नाही आहे. आता या फोल्डरमध्ये जर आपल्याला एखाद्या डॉक्युमेंट्स किंवा एखादा फोटो वगैरे अपलोड करायचा असेल तर आपल्याला या प्लसच्या चिन्हावर जायचं आहे, इथे अपलोडवर जायचं आहे आणि तिथून आपल्याला जे काही तिथे अपलोड करायचं आहे ते तिथे येणार आहे. तर बघा, आपल्या माहितीसाठी मी इथे एक फाईल जे आहे ते अपलोड करत आहे आणि ती फाईल लगेचच आता तिथे अपलोड होणार आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो आपल्याला एखादी फाईल किंवा एखादा फोल्डर इथे तयार करता येणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे Google Driveमध्ये जे काही आपण सेव्ह करून ठेवणार आहात ते आपल्याला कुठूनही कधीही ॲक्सेस करता येणार आहे. तर बघा, माय ऑर्डरमध्ये हे जे फाईल आहे मी अपलोड केलेली आहे आपल्याला दाखवण्यासाठी, ही अपलोड झालेली आहे. इथे आता क्लिक केल्यानंतर ती फाईल इथे ओपन होणार आहे अशा पद्धतीने. तर हे मी आपल्याला समजण्यासाठी दाखवलं आहे मित्रांनो. तर बघा, इथे जवळपास मी बहुतेक फोल्डर तयार करून ठेवलेला आहे माय माझे ओळखपत्र म्हणून आहे, त्यानंतर माय ऑर्डर म्हणून आहे, माय डॉक्युमेंट्स आहे, मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या संदर्भात एक फाईल मी बनवलेली होती. तर अशा वेगवेगळ्या फाईल, वेगवेगळे फोल्डर आपल्याला इथे तयार करता येणार आहे. तर बघा, इथे अशा पद्धतीने आपल्याला दिसणार आहे. इथे जर आपण क्लिक केलं रिसेंटवर, आपल्याला रिसेंटली आपण जे काही इथे अपलोड करणार आहोत ते सर्व आपल्याला जे फाईल आहे त्या इथे दिसणार आहे. त्यानंतर इथे स्कॅनचं जे ऑप्शन आहे, इथे स्कॅनचं सुद्धा ऑप्शन असणार आहे. इथून आपण कुठले डॉक्युमेंट्स असेल किंवा काही असेल ते सुद्धा आपण स्कॅन करून घेऊ शकतो. त्यानंतर इथे गुगल डॉक्युमेंट जे आहे ते सुद्धा इथून आपल्याला ओपन करता येणार आहे. तर मित्रांनो बघा, आता एखादी फाईल जर आपल्याला व्हॉट्सअपला आलेली असेल तर ती फाईल आपल्याला डायरेक्ट इथे कशी अपलोड करायची ते सुद्धा मी आपल्याला दाखवणार आहे. तर बघा, जसं आता माझ्याकडे हा एक ऑर्डर आलेला आहे, तर याला आपण जेव्हा क्लिक करणार आहोत ओपन करण्यासाठी, तर आलेला आहे, याला आता आपण इथे ओपन करून घेणार आहोत. तर बघा, आता हे PDF मध्ये आहे, तर PDF viewer म्हणून आहे, यामध्ये आता हे ओपन झालेलं आहे. आता याला आपल्याला आपला जे ड्राईव्ह आहे त्यावर आता सेव्ह करण्यासाठी वर बघा एक ऑप्शन आहे ड्राईव्हचं, यावर आपल्याला जायचं आहे. यावर गेल्यानंतर तिथे आपल्याला डॉक्युमेंटचं जे टायटल आहे, जे काही असेल ते येणार आहे. याला आपण चेंज सुद्धा करून घेऊ शकता इथून. तर मी आता फक्त PDF म्हणून लिहून घेतो आणि आपल्याला हे कुठं सेव्ह होणार आहे ते सुद्धा आलेलं आहे. रिसेंटली जो फोल्डर आपण ओपन करणार आहे तो इथे येणार आहे. तर इथे आपल्याला जर दुसऱ्या फोल्डरला सेव्ह करायचं असेल तर यावर जर क्लिक केलं तर आपले सगळे फोल्डर तिथे येणार आहे. तर बघा अशा पद्धतीने, तर इथे आपण कुठल्याही फोल्डरमध्ये त्याला सेव्ह करून घेऊ शकतो. तर बघा, आता माय ऑर्डरमध्ये त्याला आपण सेव्ह करणार आहोत. तर खाली सिलेक्टचा ऑप्शन आहे, यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. आता बघा, इथे सेव्हचं एक ऑप्शन आलेलं आहे, यावर क्लिक केल्यानंतर ते जे फाईल आहे त्या फोल्डरला तिथे अपलोड होणार आहे अशा पद्धतीने. तर बघा, आता आपण ते जे फाईल आहे ती तिथे अपलोड केलेली आहे, जे आपण माझे ऑर्डर म्हणून जे फोल्डर बनवलेलं होतं यामध्ये. तर बघा, ते जे फाईल आहे तिथे आता अपलोड होत आहे, अपलोडिंग म्हणून तिथे दिसत आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो बघा, आपण यूट्यूबवर वगैरे जर एखादा व्हिडिओ वगैरे अपलोड करत असाल, शैक्षणिक व्हिडिओ वगैरे, तर आपल्याला एखाद्या डॉक्युमेंटची लिंक वगैरे तिथे शेअर करावी लागते डाउनलोडसाठी. तर ती कशी करायची ते सुद्धा मी आपल्याला दाखवणार आहे. फाईल जवळपास अपलोड होतच आहे, थोडीशी बाकी आहे. इथे आपल्याला अपलोडिंगचा स्टेटस दिसत आहे. तर बघा, ही फाईल अपलोड झालेली आहे आता. तर बघा, अपलोडेड वन फाईल म्हणून आलेला आहे. आता त्या फाईलमध्ये बघा, आपण दुसरी एक फाईल आता जे अपलोड केलेली आहे PDF म्हणून, त्याचा रिनेम वगैरे करून ती फाईल ही आहे. तर मित्रांनो बघा, आता आपल्याला ही जी फाईल आहे याची डाउनलोड लिंक जर शेअर करायची असेल, जर आपण व्हिडिओ वगैरे अपलोड करत असाल तर तिथे आपल्याला एखाद्या पत्राची लिंक वगैरे शेअर करायची राहते किंवा डाउनलोडसाठी, तर त्यासाठी बघा आपल्याला ही जी फाईल आहे यावर आपल्याला जायचं आहे. इथे बघा 3 डॉट आहे, हे खूप महत्वाचं असणार आहे मित्रांनो. बघा हे 3 डॉट आहे, यावर जायचं आहे. इथे बघा सर्वात अगोदर आपल्याला ते परमिशन द्यायची आहे, तर मॅनेज ऍक्सेस म्हणून आहे, इथे आपल्याला जायचं आहे. मॅनेज ऍक्सेसवर गेल्यानंतर आपल्याला तिथे अकाउंट येणार आहे. अशा पद्धतीने बघा वर तिथे अकाउंट दिसत आहे आणि खाली बघा रिस्ट्रिक्टेड म्हणून आहे, only people added can open with the link. तर अशा पद्धतीचं आहे ते. म्हणजे मित्रांनो बघा ही जी फाईल आहे ही जरी आपण याची लिंक शेअर केली तरी ही अपलोड करण्यासाठी किंवा डाउनलोड करण्यासाठी समोरच्या व्यक्तीला मित्रांनो आपल्याला मेसेज करावा लागेल, मेल करावा लागेल, म्हणजे तो आपोआपच जनरेट होणार आहे. तर याला आपल्याला चेंज करून घ्यायचं आहे. तर बघा इथे चेंजचं जे ऑप्शन आहे खाली यावर आपल्याला जायचं आहे. यावर गेल्यानंतर बघा असं लिहून आलेलं आहे तिथं रिस्ट्रिक्टेड म्हणून, only people added can open, तर याला आपल्याला क्लिक करायचं आहे. आणि हे जे दुसरं ऑप्शन आहे यामध्ये एनिवन विथ the link यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. म्हणजे याचा अर्थ असा असणार आहे मित्रांनो, आता आपण याची जे सेटिंग बदलवलेली आहे, आता कुणी त्या लिंकवर जाऊन ते जे डॉक्युमेंट्स आहे ते ओपन करून घेता येणार आहे किंवा डाउनलोड करता येणार आहे त्यांना. हे केल्यानंतर बघा आता आपल्याला शेअर करण्यासाठी पुन्हा त्या 3 डॉटवर क्लिक करायचं आहे आणि इथे बघा एक कॉपी लिंकचा ऑप्शन आहे, आपल्याला यावर क्लिक करायचं आहे. कॉपी लिंक केल्यानंतर त्या फाईलची किंवा त्या PDFची जे लिंक आहे ती आपल्याला कॉपी करता येणार आहे आणि आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये ती लिंक आपल्याला शेअर करता येणार डाउनलोडसाठी. तर अशा पद्धतीने मित्रांनो बघा अत्यंत हे महत्त्वाचं जे फोल्डर आहे किंवा महत्त्वाचं जे ॲप आहे Google Drive, याचा आपण वापर करून घेऊ शकतो. आपले महत्त्वाचे जे डॉक्युमेंट्स वगैरे आहे ते इथे आपण सेव्ह करून ठेवू शकतो आणि कुठूनही आपण याला ॲक्सेस करता येणार आहे आपल्याला. तर मित्रांनो आजच्या या व्हिडिओमध्ये आपण आपल्या अँड्रॉइड मोबाईलला जे इनबिल्ट ॲप असते Google Drive म्हणून अत्यंत महत्त्वाचं ॲप, त्याची संपूर्ण माहिती बघितलेली आहे. त्यामध्ये ते नेमकं ॲप कशा पद्धतीचं असते, कसं आपल्याला ते मॅनेज करायचं असते, त्यामध्ये आपण एखादी फाईल अपलोड कशी करायची, एखादा फोल्डर कसा तयार करायचं, त्यानंतर आपण त्याला परमिशन वगैरे कशी द्यायची ॲक्सेससाठी, त्याची लिंक वगैरे कशी शेअर करायची, याची संपूर्ण सविस्तर माहिती, इतंभूत माहिती बघितलेली आहे. तर अपेक्षा आहे मित्रांनो आपल्याला ही माहिती समजलेली असेल, व्हिडिओ आवडलेला असेल. व्हिडिओ थोडा मोठा झालेला आहे परंतु आपल्यासाठी अत्यंत महत्त्वाचा असणार आहे. व्हिडिओ जर आवडलेला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या मराठी शाळा.कॉम या युट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू असाच एका नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.